दूधगंगा नदीत पडून कराडच्या मजुराचा मृत्यू, बारवाड गावच्या हद्दीत सापडला मृतदेह. दारूच्या नशेत दूधगंगा नदीत पडून कराडच्या मजुराचा मृत्यू झाला. बारवाड येथील दूधगंगा नदीच्या मळीकडील वतात मृतदेह सापडला. मयत व्यक्तीचं नाव प्रकाश बाबुराव जाधव असं आहे. सदर व्यक्ती कराड येथील असल्याचं त्याच्या नातेवाईकांनी सांगितलं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, मांगूर येथील दुर्गोंड यांच्या गुळाच्या घाण्यावर कराड भागातून काही कामगार कामावर आहेत. प्रकाश जाधव हे देखील आपल्या कुटुंबियांसमवेत कामावर होता. त्याला दारूचं व्यसन फार असल्याने तो रोज दारूसाठी बायकांच्याकडे पैसे मागायचा व पैसे नाही दिले तर त्यांच्यासोबत भांडण काढायचा. नेहमीप्रमाणे चार दिवसापूर्वी सकाळी दारूसाठी पैसे द्या म्हणून बायकांच्या बरोबर भांडण काढून पैसे मागितले, पण त्यांनी दिले नाहीत. त्याने कुठून तरी पैशाची जुळवाजुळव करून भरपूर दारू पिली. घरातील भांडण, मनस्ताप आणि दारूच्या नशेत दूधगंगा नदीकडे गेला असावा आणि नदीत पडल्यामुळे बुडून त्याचा मृत्यू झाल्याने प्रेत वाहत बारवाड मळीकडे जाणाऱ्या व्हंड्यामध्ये अडकलं होतं. दिनांक सात रोजी नदीचं पाणी पात्रात गेल्याने सदर प्रेत काहींना दिसलं. तो घरातून भांडून गेलेल्या दिवसापासून त्याच्या बायका, मुले, मालक शोधत होती. मात्र त्याचा मृतदेह बारवाड हद्दीत असल्याचे समजताच त्या ठिकाणी येऊन आपला पतीच असल्याची खात्री पत्नीने करून पोलिसांना सांगितलं. घटनास्थळी सदलगा पोलीस स्टेशनचे W H C R B Bhajantri, हवालदार के बी राऊत यांनी भेट देऊन पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. प्रकाश यास अनिता व कैशाली अशा दोन बायका असून अनिताला तीन मुले दोन मुली तर कैशालीला चार मुले व दोन मुली आहेत. बारवाडहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.